नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय शिवराय. उठ तरुणा जागा हो, उद्योगाचा धागा हो. याप्रमाणे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ योजनेतून महाराष्ट्रामध्ये 1 लाख उद्योजकांचा टप्पा आपण पार केलेला आहे. म्हणजेच अण्णासाहेब पाटील महामंडळ योजनेतून 1 लाख उद्योजकांचं उद्दिष्ट हे साध्य करण्यात आलेलं आहे. जर तुम्ही पोर्टलला आकडा बघत असाल, पोर्टलला जर लाभार्थ्यांची संख्या बघत असाल तर तुम्हाला दिसत असेल 1 लाखाच्या वरती लाभार्थ्यांनी अण्णासाहेब पाटील महामंडळ योजनेतून बँकेतून कर्ज प्रकरण केलेलं आहे. खूप मोठी अचिव्हमेंट आहे ही महाराष्ट्रासाठी आणि आपल्यासाठी, मराठा समाजासाठी. तर यासाठी अण्णासाहेब पाटील महामंडळाचे जे अध्यक्ष आहेत कॅबिनेट मंत्री नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांचं खरे अर्थानं अभिनंदन आपण करूया, कारण त्यांनी खूप अहोरात्र यासाठी कष्ट घेतलेलं आहे. त्यांनी ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये दौरे केले, ज्याप्रमाणे मराठा समाजाच्या पाठीमागे, उद्योजकांच्या पाठीमागे उभे राहिले, जास्तीत जास्त अण्णासाहेब पाटील महामंडळ योजनेतून कसे कर्ज प्रकरण होतील यासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न केले. आणि त्यांच्याबरोबर अण्णासाहेब पाटील महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक असतील, सर्व स्टाफ असेल, सर्व समन्वयक असतील, या सर्वांचं आपण अभिनंदन करूया. आणि जे लाभार्थी आहेत ह्या 1 लाख टप्पा पार करण्यासाठी खऱ्या अर्थानं जे लाभार्थी त्यांचे हार्दिक अभिनंदन करूया. आणि अशा प्रकारे जी मराठा समाजासाठी जबरदस्त शासनाने जी योजना काढली होती अण्णासाहेब पाटील महामंडळ, ती खऱ्या अर्थानं सार्थ होताना दिसते. कारण अण्णासाहेब पाटील महामंडळ योजनेतून 1 लाखाचा टप्पा पार करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. खूप ह्याच्या पाठीमागे सगळ्यांचे कष्ट आहेत, प्रयत्न आहेत, कारण ह्याच्यामध्ये बँकांचा तितकाच मोठा सपोर्ट आहे. बँकांचंही अभिनंदन आपण करूया. आणि इथून पुढे सुद्धा आपण 1 लाखावर थांबणार नाहीये, कारण 1 लाखाच्या पेक्षा जास्त आता प्रकरण आपण अण्णासाहेब पाटील महामंडळातून जास्तीत जास्त कसे होतील हे पाहूया. त्यामुळे सर्वांचे परत एकदा अभिनंदन करूया आणि जास्तीत जास्त कर्ज प्रकरण आपल्या अण्णासाहेब पाटील महामंडळातून करावेत असं मी मराठा समाजाला आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.